नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुढचा धडा बघणार आहोत आपल्या इयत्ता 6वीतला आणि धड्याचं नाव आहे पोषण आणि आहार. मी तुम्हाला दररोज धड्याच्या नावाचा अर्थ काय आहे ते शिकवत असते, पण आजच्या धड्याचं नाव सोपं आहे. दुसरी गोष्ट, आजच्या धड्यामध्ये मला खूप जास्त म्हणजे तुम्हाला समजावून सांगण्यासारखं नाही आहे. आजच्या धड्यामध्ये तुमच्यावरती खूप जिम्मेदारी आहे गोष्टी पाठ करण्याची. तरी ज्या गोष्टी आपल्याला समजायला अवघड जातात त्या मी इथे सांगेल, पण तुमचं काम आज जास्त आहे, कारण की पाठांतराच्या गोष्टी या धड्यात खूप आहे आणि पाठांतराच्या गोष्टी जास्त असल्यामुळेच MPSCसाठी हा आपल्याला खूप महत्त्वाचा धडा मिळू शकतो, कारण की ह्या धड्यामधनं आपल्याला बरेच क्वेश्चन MPSCमध्ये बघायला मिळतात. ठीक आहे, तर धडा महत्त्वाचा आहे, पूर्ण लेक्चरकडे नीट लक्ष द्या. आता आपण लेक्चरला सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा इथे महत्त्वाची गोष्ट आपल्याला बघायची आहे की ऊर्जादायी पोषक तत्वे ही कोण असतात, तर कार्बोदके. कार्बोदके म्हणजे आजकाल MPSCमध्ये पण डायरेक्ट कार्बोदक असा शब्द येत नाही, कार्बोदके म्हणजे आपले कार्बोहायड्रेट्स असतात. ठीक आहे, तर इथे लिहिलेलं आहे की एनर्जी सोर्स जो आहे ह्युमनला, तर तो कशापासून आपल्याला एनर्जी मिळते, तर ती कार्बोहायड्रेट्सपासून मिळते. ओके, तर इथे पुढे खूप क्षुल्लक अशा गोष्टी केलेल्या आहेत की बाबा आपली मुख्य गरज ऊर्जेची असते आणि ती आपल्याला कार्बोदकांकडून मिळते. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की MPSCमध्ये तुम्हाला कार्बोदके कोणत्या कोणत्या घटकांपासून बनलेली असतात हा एक क्वेश्चन बघायला मिळेल, किंवा दुसरा क्वेश्चन येऊ शकतो की कोणते कोणते वेगवेगळे प्रकार आहेत कार्बोदकांचे. ठीक आहे, तर ह्या दोन गोष्टी आपण लगेच कव्हर करू आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, तर बघा कार्बोहायड्रेट्स जे असतात ते बनलेले असतात तीन घटकांपासून. एक म्हणजे कार्बन, दुसरं म्हणजे हायड्रोजन आणि तिसरं म्हणजे ऑक्सिजन. तर हे तीन घटकं मिळून आपण कार्बोदके बनलेली आहेत असं म्हणू शकतो. आता कार्बोदकांची जी घटके आहेत ती बघितली आपण. आता आपण बघूया कार्बोदकांचे काय टाइप्स आहेत. तर मेजरली 4 टाइप्स आहेत, 4 प्रकार आहेत आणि ती कोणती, त्यांची उदाहरणे कोणती ती पण आपण लगेच बघू. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा जो पहिला आपला टाईप आहे, पहिला जो प्रकार आहे त्याला मोनोसॅकराइड असं म्हणतात. ठीक आहे, मोनो म्हणजे याच्या नावामध्येच आलं काहीतरी एकच घटक, एका घटकाने बनलेला, म्हणून तो आहे मोनो. पॉली म्हणलं की एकापेक्षा अधिक घटक आणि मोनो म्हणजे सिंगल घटक. तर मग हा सिंगल घटक कोण आहे, तर तो ऑब्व्हियसली शुगर आहे. कोणती शुगर आहे, तर ग्लुकोज. ओके, याचं एक्झाम्पल, मोनोसॅकराइडचं हे एक्झाम्पल आहे. एक्झाम्पल काय आहे? ग्लुकोज. ओके, पुढे बघूया आता आपण सेकंड जो प्रकार आहे, दुसरा जो प्रकार आहे तो आहे डायसॅकराइड. डाय म्हणजे काय? दोन घटकांनी बनलेला आहे, म्हणजे दोन मोनोसॅकराइड एकत्र आले की एक डायसॅकराइड बनतो. ठीक आहे, आता याचं एक्झाम्पल काय आहे तर सुक्रोज याचं एक्झाम्पल आहे. सुक्रोज टाईप ऑफ जी आपली साखर असते, ठीक आहे, तर सुक्रोज याचं एक्झाम्पल आहे. थर्ड टाईप आहे ऑलिगोसॅकराइड. ऑलिगो म्हणजे आता दोनपेक्षा जास्त घटकांनी बनलेला कार्बोहायड्रेट आहे हा. ठीक आहे, आणि चौथा आपला असतो पॉलीसॅकराइड. म्हणजे हे याच्यामध्ये आता असंख्य असे ग्लुकोजचे किंवा कार्बोहायड्रेट्सचे घटक आपल्याला बघायला मिळतात. आणि MPSCचं फेवरेट म्हणजे याचं एक्झाम्पल आहे स्टार्च. स्टार्च हे पॉलीसॅकराइड कार्बोहायड्रेटचं, कार्बोदकाचं एक्झाम्पल आहे. लक्षात ठेवा, कार्बोदके कशापासून बनलेली आहे? कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू. आणि चार प्रकार कोणती कोणती आहेत? मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड आणि पॉलीसॅकराइड्स. ओके, ठीक आहे, तर मग याच्यातून आपल्याला एवढं महत्त्वाचं होतं. पुढे आपण आता वळूया स्निग्ध पदार्थ म्हणजे काय. स्निग्ध म्हणजेच फॅटी सबस्टान्सेस. फॅटी म्हणजे हे जे आपल्याला बघायला मिळते, चीज झालं, तेल झाली किंवा तूप झालं, हे सगळे फॅटी सबस्टान्सेस म्हणजेच स्निग्ध पदार्थ असतात. आता आपण बघितलं आहे कार्बोहायड्रेट्स आपल्याला एनर्जी देत आहे, मग स्निग्ध पदार्थांचा काय रोल आहे ते आता आपण बघूया. तर आपण खाल्लेल्या अन्नपदार्थापासून आपल्याला उष्णतेच्या स्वरूपामध्ये ऊर्जा मिळते. म्हणजे काय, आपण जे काही जेवण करत आहोत त्यामधून आपल्याला ऊर्जा मिळत आहे. आणि ही ऊर्जा कोणत्या स्वरूपात मिळत आहे, तर ही उष्णतेच्या म्हणजे हीटच्या स्वरूपात आपल्याला मिळत आहे. आणि उष्णता मोजण्यासाठी किलो कॅलरी या एककाचा उपयोग होतो. आपण कधीही उष्णता जी असते ती किलो कॅलरीमध्ये मोजतो, म्हणून अन्नपदार्थापासून मिळणाऱ्या ऊर्जेसाठीही किलो कॅलरी हे एकक वापरलं जातं. म्हणजे आपण जर एक पोळी खात आहोत तर त्या एका पोळीतून आपल्याला किती किलो कॅलरी मिळत आहेत. आपण किलो कॅलरी का म्हणत आहोत, कारण की आपल्याला एक पोळी खाल्ल्यावरती हीट, ऊर्जा, उष्णता मिळत आहे. ठीक आहे, आणि त्यामुळे आपण ती जसं आपण पाणी मोजतो ml मध्ये, लिटरमध्ये मोजतो, किंवा जर आपल्याला कोणती धान्य असतील ती kgमध्ये मोजतो, आपण किलोग्राममध्ये मोजतो.
तसंच आपण जेवण किती केलं आहे हे कोणत्या एककामध्ये मोजायचं, तर हे किलो कॅलरीमध्ये मोजायचं. हे घटक जे आहेत, हे एकक जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण की एककांचे आपल्याला मॅच the following सारखे क्वेश्चन्स एक्झाममध्ये बघायला मिळतात. ठीक आहे. मग आता हे एक लहान मुलांसाठी दिलं आहे की बाबा वाढत्या वयातील मुला-मुलींना रोज साधारणपणे 2000 ते 2500 किलो कॅलरी ऊर्जा अन्नातून मिळण्याची गरज असते. तुमचं काम आहे, तुमचा गृहपाठ आहे की गर्ल्स आणि बॉईज किंवा मेन आणि वुमेनला किती किलो कॅलरीज पर डे खाणं गरजेचं आहे, हे तुम्ही आज याचा गृहपाठ करा. आणि आता मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, नीट लक्ष द्या इकडे मी काय सांगत आहे. हे बघा, मी काय सांगितलं तुम्हाला की आपण जे कोणते अन्न पदार्थ खातो त्यातून आपल्याला किलो कॅलरी मिळते. ठीक आहे. मग आता तुम्ही एक गोष्ट पाठ ठेवायची आहे की समजा आपण 1 ग्राम कार्बोदके खाल्ली, ठीक आहे, तर आपल्याला 4 किलो कॅलरीज मिळतात. लक्षात ठेवा, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर आपण 1 ग्राम कार्बोहायड्रेट्स खाल्ले तर आपल्याला 4 किलो कॅलरीज मिळतात. आणि तसंच जर आपण 1 ग्राम प्रोटीन्स खाल्ले तरी आपल्याला 4 किलो कॅलरीज मिळतात. पण हे जे स्निग्ध पदार्थ असतात हे जर आपण 1 ग्राम यांचं सेवन केलं तर आपल्याला 9 किलो कॅलरीज मिळतात. म्हणजे काय झालं, कार्बोदके आणि प्रोटीन्सपेक्षा जास्त किलो कॅलरीज, जास्त किलो कॅलरीज म्हणजे जास्त ऊर्जा, जास्त उष्णता आपल्याला स्निग्ध पदार्थ फॅटी सबस्टन्सेस खाल्ल्यामुळे मिळते. ठीक आहे. तर मग हे जे असतं, आपण म्हणतो की जास्त तेल तूप खायचं नाही जर आपल्याला बारीक व्हायचं असेल तर, त्याचं रिझन काय आहे, कारण की आपल्याला त्याच्यातून जास्त उष्णता मिळते आणि ही उष्णता मग कुठेही जाऊन, म्हणजे जिथे कुठे आपले फॅटी टिश्यू असतात तिथे जाऊन ती उष्णता सेव्ह म्हणजे साठा होतो तिचा, आणि त्यामुळे आपण म्हणतो की हे जे स्निग्ध पदार्थ असतात त्यामुळे आपण जाड होतो. तर जाड होण्याचं रिझन काय आहे, आपल्याला उष्णता, हीट जास्त मिळते. ठीक आहे, हे लक्षात ठेवा की किती ग्राम कार्बोदके खाल्ल्यावरती किती कॅलरीज मिळतात. पुढे प्रथिने म्हणजेच प्रोटीन, प्रोटीन्सबद्दल इथे आपल्याला जास्त काही दिलेलं नाही आहे. पुढच्या येणाऱ्या इयत्तांमध्ये आपल्याला अजून नीट इथे प्रोटीन्स कव्हर होणार आहेत, तर आपण इथे काही दिलेलं नाही आहे, इथे आपण ही गोष्ट वगळू शकतो. त्यानंतर खनिजे व जीवनसत्वे म्हणजे मिनरल्स आणि विटॅमिन्स. आता इथून पुढे लेक्चरमध्ये जे काही होणार आहे त्याच्यावरती 100% एक तरी क्वेश्चन येणार आहे, तर तुम्ही आता लक्ष द्या. हे बघा, काय हा चार्ट काय सांगत आहे की बाबा कोणतं खनिज, त्याचा उपयोग काय आहे आणि जर ते कमी असलं आपल्या शरीरामध्ये, त्याची डेफिशियन्सी असली तर आपल्याला कोणता रोग उद्भवू शकतो. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी लोह मिनरल किंवा लोह खनिज जे आहे ते शरीराच्या सर्व भागांपर्यंत ऑक्सिजन वाहन करण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. ओके, ऑक्सिजन पूर्ण बॉडीमध्ये सप्लाय करण्यासाठी आयर्नचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये योग्य असण्याची खूप मोठी गरज आहे. आणि जर हे कमी असलं तर आपल्याला कोणता विकार होऊ शकतो? ॲनेमिया म्हणजेच पांडू रोग होऊ शकतो. जर लोह आयर्न कमी असलं शरीरामध्ये तर ॲनेमिया होतो. जर तुम्हाला माहिती असेल तर बऱ्याच ज्या मुली असतात किंवा महिला असतात यांच्यामध्ये भारतामध्ये आयर्नची कमी आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे महिलांना ॲनिमिया असतो हे आपण म्हणतो. आणि यासाठीच गव्हर्नमेंटनी जे आपलं जनऔषधी आहे तिथे महिलांसाठी फ्रीमध्ये ह्या आयर्न टॅबलेट्स, आयर्न फॉलिकेट्स म्हणतो आपण त्याला, त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर ही गोष्ट महत्त्वाची आहे, ही तुम्ही लक्षात ठेवा. पुढे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे याचा उपयोग काय आहे? दात, हाडं मजबूत ठेवण्यासाठी. हे इझी आहे, मला नाही वाटत आता याच्यावरती क्वेश्चन येईल. पूर्वी MPSCमध्ये याच्यावरती दरवर्षी एक क्वेश्चन यायचाच. आणि जर हे कमी असले तर काय विकार होतो? हाडं ठिसूळ होतात आणि कमकुवत होतात. त्यानंतर आयोडीन, याच्यावरती पण पूर्वी खूप क्वेश्चन्स यायचे MPSCमध्ये, म्हणून मला असं वाटतं कॅल्शियम, फॉस्फरस, आयोडीनवरती कमी क्वेश्चन्स येतील, पण आपल्याला लोह आणि पुढे जे आता आपण बघणार आहोत त्यावरती जास्त क्वेश्चन्स येतील. आयोडीननी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला गलगंड म्हणजेच गॉयटर, गळ्याला एक अशी खूप मोठी गाठ येते, ते असतं आपलं गॉयटर किंवा गलगंड आयोडीनची कमी असल्यावर. आयोडीन आपण कुठून खातो? काय स्रोत आहे आयोडीनचा? मीठ, राईट. ठीक आहे. तर मग सोडियम आणि पोटॅशियम, जर सोडियम आणि पोटॅशियम खनिज आपल्या शरीरात कमी असतील तर आपल्याला स्नायूंची अकार्यक्षमता म्हणजे जे आपले स्नायू आहेत ते वीक होतात, मसल वीकनेस जे आपण म्हणतो ते ह्या घटकाच्या कमीमुळे होतं. आता जीवनसत्व, आपण विटॅमिन्स, जीवनसत्व म्हणजे काही नाही आहे, विटॅमिन्स हे मराठीत थोडं अवघड वाटतं कारण की आजकाल सगळेजण हा शब्द नाही वापरत, आपण नॉर्मली विटॅमिनच बोलतो. तर इथे महत्त्वाचं आपल्याला MPSCच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची गोष्ट बघायला मिळते. सगळ्यात पहिली गोष्ट, काही जीवनसत्वे अशी असतात जी जलविद्राव्य म्हणजे वॉटर सोल्युबल असतात, पाण्यामध्ये इझिली विरघळून जातात. काय अर्थ आहे याचा बघा, बी आणि सी जे जीवनसत्व आहेत ती पाण्यामध्ये विरघळतात, म्हणजे ती जलविद्राव्य आहेत. जर आपण समजा संत्री खाल्ली, संत्रीमधनं आपल्याला व्हिटॅमिन सी मिळत आहेत, किंवा आपण जेव्हा कोरोना होतो तेव्हा व्हिटॅमिन सीच्या च्युएबल ज्या टॅबलेट्स होत्या त्या खायचो. मग त्या दररोज का खायचो आपण? एकदाच खाल्लं किंवा एक 8 दिवस खाल्लं आणि सोडून का नाही दिलं? का? कारण की जेव्हा आपण हे व्हिटॅमिन सीचं इंटेक करतो तेव्हा जिथून आपण समजा आपलं पाणी घामातून निघतं किंवा आपण लघवी करतो त्या मार्गाने व्हिटॅमिन सी आणि बी जे की वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स असतात ते बाहेर निघून जातात. म्हणून आपल्याला वारंवार या व्हिटॅमिन्सचं सेवन करणं गरजेचं आहे. काय लिहिलेलं आहे? बी व सी जीवनसत्वे पाण्यात विरघळतात म्हणजे ती जलविद्राव्य आहेत. ती लघवी घाम यातील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकली जातात आणि म्हणून त्यांचा सतत पुरवठा होणे गरजेचं आहे. B1, B2, B3, B6, B9 व B12 हे जीवनसत्वे महत्त्वाचे प्रकार आहेत. कशाचे? वॉटर सोल्युबल जलविद्राव्य प्रकारचे. पुढचा प्रकार आहे जल अविद्राव्य, म्हणजे हे आता पाण्यामध्ये सोल्युबल नाही आहेत, पण हे कुठेतरी तर सोल्युबल असतील. हे पाण्यामध्ये सोल्युबल नसून हे आपल्या फॅटी सबस्टान्सेस, फॅटी टिश्यूजमध्ये हे सोल्युबल असतात. जे मी आता तुम्हाला वरतीच सांगितलं की बाबा 4 आपण ग्राम कार्बोहायड्रेट्स घेतले तर एक ग्राम कार्बोहायड्रेट घेतला तर आपल्याला 4 किलो कॅलरीज मिळतात. तसंच जर आपण 1 ग्राम स्निग्ध पदार्थ घेतले तर आपल्याला 9 किलो कॅलरीज एनर्जी मिळते. आणि त्याच जे आपले स्निग्ध पदार्थ आहेत त्यांच्यामध्येच ही जी असतात जल अविद्राव्य ती विटॅमिन्स साठवून ठेवलेली असतात. म्हणजे याचा अर्थ काय झाला आता, ही आपल्याला दररोज याचं सेवन करायची गरज नाही आहे. एकदा खाल्लं की ही शरीरामध्ये कुठे ना कुठे साठवून ठेवलेली असतात. का? कारण ही वॉटर सोल्युबल नाही आहे. जेव्हा आपल्याला घाम येतोय किंवा लघवी होते त्यावेळेला ती बाहेर टाकली जात नाही. वाचूया आता आपण इथे, ही जीवनसत्वे पाण्यात विरघळत नाहीत, ही स्निग्ध पदार्थात म्हणजेच शरीरातील मेदात विरघळतात. मेदात म्हणजेच फॅटी सबस्टन्सेसमध्ये त्यांचा शरीरात साठा होतो. आणि एक्झाम्पल कोणते विटॅमिन्स आहे? ADEK. Favourite question in MPSC, लक्षात ठेवा. ADEK जी आहे ती जल अविद्राव्य आहे आणि जी बी आणि सी आहेत ती जलविद्राव्य आहेत. ओके, पुढे बघूया आता आपण. खूप महत्त्वाचा होता हा चार्ट, हा प्लीज तुम्ही पाठ करून घ्या, समजून घ्या. वरचा चार्ट पण महत्त्वाचा होता. कोणती खनिज कमी असली तर आपल्याला कोणते रोग होऊ शकतात. आता जीवनसत्वे, त्यांचा स्रोत आणि कार्य, आणि जर का ती कमी असली तर आपल्याला कोणता विकार होऊ शकतो. ठीक आहे, विटॅमिन्स आणि त्यांची डेफिशियन्सी. सगळ्यात पहिला जीवनसत्व म्हणजे ए. याच्यावरती मला एक क्वेश्चन एक्सपेक्टेड आहे. का? कारण की MPSC नेहमी असे क्वेश्चन्स विचारते विद्यार्थ्यांना ज्यामध्ये विद्यार्थी गोंधळून जातात. तर तुम्ही ए विटॅमिनसोबत कशी तुमची गोंधळ होणार आहे मी तुम्हाला सांगते. हे बघा, डोळ्यांचे रक्षण ए करतं, ठीक आहे, त्वचेचं करतं, ठीक आहे, पण दात हाडं निरोगी राखण्यासाठी व्हिटॅमिन ए महत्त्वाचं आहे. आता जर तुम्हाला MPSCने विचारलं की व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे आपल्याला कोणता विकार होऊ शकतो आणि हाडं दात आपली ठिसूळ किंवा कमजोर होऊ शकतात म्हटलं तर तुम्ही म्हणाल नाही, हे चुकीचं आहे. का? कारण की एचा रोल फक्त म्हणजे हाडांचा आणि दातांचा जो कठीणपणा आहे तो टिकवून ठेवण्याचं काम फक्त व्हिटॅमिन डीचं आहे, म्हणून तुम्ही एला कट कराल. पण असं करू नका. हे बघा, ए जो आहे तो हाडं आणि दात निरोगी ठेवण्यासाठी व्हिटॅमिन ए महत्त्वाचा आहे आणि जर हा कमी असला तर रात आंधळेपणा होतो. ठीक आहे, म्हणजे नाईट ब्लाइंडनेस आणि झिरो डर्मा. डर्मा मी तुम्हाला सांगते की जिथे कुठे डर्मा रिलेटेड गोष्ट येईल, डर्मिस येईल, तेव्हा समजून घ्या काहीतरी त्वचेशी रिलेटेड हा विकार आहे. तर झिरो डर्मा काही नसतं, स्किन अतिशय जास्त ड्राय होऊन जाते, जसा डोक्यात कोंडा असतो त्या प्रकारे स्किनमधनं पण असा भुसा पांढरा पांढरा निघतो, त्याला आपण झिरो डर्मा म्हणतो. कशामुळे होतो? जर व्हिटॅमिन एची शरीरामध्ये कमतरता असेल तर हा विकार उद्भवू शकतो. पुढे जीवनसत्व B1, याच्यावरती पण मला क्वेश्चन 100% एक्सपेक्टेड आहे. त्यांचं कार्य काय आहे? हृदयांचे कार्य नीट होण्यास मदत करतं. कोण? Vitamin B1. आणि जर हे कमी असलं तर बेरी बेरी म्हणजे चेतातंतूंचा आजार होतो. नर्व सिस्टीम जी असते आपली त्या नर्व सिस्टीमचा आजार होतो आणि स्नायूंचा म्हणजेच मसल्सचा वीकनेस आपल्याला बघायला मिळतो. पुढे B9 जी आहे ती शरीराची वाढ होण्यासाठी महत्त्वाचं आहे आणि जर B9 कमी असेल तर ॲनेमिया किंवा विसर पडणे आणि हळूहळू अल्झायमरमध्ये पण हे विसर पडण्याचं रूपांतर होऊ शकतं. कशामुळे होत आहे? B9. पुढचा आहे B12 आणि B12 आपल्याला रेड ब्लड सेल्सच्या साठवणुकीसाठी म्हणजे लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. जर ते पण कमी असलं तर ॲनेमिया होतो. व्हिटॅमिन सी, हे बघा वरचं ए आणि B1 हे दोन महत्त्वाचे होते. B9 B12 एवढं महत्त्वाचं नाही आहे, सी पुन्हा महत्त्वाचं आहे. सी जर कमी असलं तर हिरड्या, दात, हाडे, त्वचा यासाठी ते आवश्यक आहे आणि जर ते कमी असलं तर स्कर्वी नावाचा रोग होऊ शकतो. काय आहे ते? हिरड्यांमधून रक्तस्राव होतो, स्कर्वी. ओके, किंवा गलग्रंथी सुजते. ठीक आहे, तर सी पण लक्षात ठेवा. आणि फायनल आहे डी. अच्छा नाही, फायनल नाही आहे, अजून दोन बाकी आहेत, फायनल नाही आहे. डी आहे दात व हाडे, आपल्याला ऑब्व्हियसली माहीत आहे. आधी हे फेवरेट होतं MPSCचं, आता एवढं फेवरेट नाही आहे. पाठ तुम्हाला ऑलरेडी हे असणार आहे. जर डी कमी असला तर आपल्याला रिकेट्स म्हणजेच मुडदूस हा जो रोग आहे तो होऊ शकतो. मुडदूस म्हणजे काय? हाडं मऊ होणे, त्यामुळे वेदना होणे आणि हाडं म्हणजे खूप लवकर मोडून जातात. ई कशासाठी महत्त्वाचा आहे? पुनरुत्पादन म्हणजे रिप्रोडक्शनसाठी आणि स्नायू पेशींना कार्यक्षम राखण्यासाठी. आणि जर हा कमी असला तर काय विकार होऊ शकतो? स्नायूंमध्ये कमकुवता होऊ शकते. के जो आहे व्हिटॅमिन के, हा रक्त साकळण्यासाठी मदत होते, खूप महत्त्वाचा आहे, नीट लक्ष द्या. आणि जर हा व्हिटॅमिन के कमी असेल, रक्त गोठत नाही. जर व्हिटॅमिन के कमी असेल आपल्या शरीरामध्ये तर रक्त आपलं जर कट जरी लागली तर गोठत नाही, रक्त वाहत राहतं. म्हणजेच काय, इजा झाल्यास फार जास्त रक्तस्राव होतो. जी आपली ब्रिटनची राणी विक्टोरिया होती तर तिला तर हिमोफेलिया होता, पण तुम्ही एक लक्षात घेऊ शकता की तिला पण जेव्हा कधी इंजुरी व्हायची तर रक्त जो आहे ते थांबत नव्हतं, ते वाहत राहायचं आणि त्यामुळे ते बरेच प्रिकॉशन्स घ्यायचे. पण तुम्ही इथे त्या एका इन्सिडेन्सवरनं लक्षात ठेवा की बाबा व्हिटॅमिन के कमी असलं तर रक्त साकळत नाही लवकर. आता पुढे इथे हे महत्त्वाचं नाही आहे की बाबा हे जे कोणी होते कॅसिमर फंक युरोपमधले आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की सडलेला तांदूळ, सडलेला म्हणजे खराब झालेला तांदूळ नाही, दोन तांदूळ असतात जी आपण नेहमी खातो, ज्याच्यावरची जी स्किन असते, स्किन म्हणजे तो जो आवरण असतं ते काढलेलं असतं, त्याला इथे मराठीत सडलेला तांदूळ म्हणते किंवा त्याला व्हाईट राईस म्हणतात. तर जे कोणी हा व्हाईट राईस खातं त्यांना कोणता रोग होतो? तांदूळ खाणाऱ्यांना होण्याची अधिक शक्यता असते. बेरीबेरी. बेरीबेरी हा जो रोग आहे आत्ताच आपण बघितलं, तर जे कोणी व्हाईट राईस खातात त्यांना जास्त शक्यता होते. या उलट जर ब्राऊन राईस खाल्ला, लाल तांदूळ असतात ती जर आपण खाल्ली तर बेरीबेरी होण्याची शक्यता कमी असते. हे रिकेट्स म्हणजे मुडदुसे, हाडं मऊ मऊ होऊन जातात आणि हे आपलं गॉयटर गलगंड आहे. पुढे I think हा धडा आपला झालेला आहे, आपण सगळं घेतलंय, पण याच्यावरती आपल्याला इम्पॉर्टंट क्वेश्चन्स काय बघायला मिळू शकतात ते आपण लगेच बघू. काही उरलंय का मला एकदा बघू द्या, मग आपण पुढे वळू.
हां, एवढं एक लास्ट उरलं आहे की अन्नपदार्थांमधील भेसळ. हे आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हे पण सरळ सेवेमध्ये याच्यावरती क्वेश्चन्स येतात, तर हे लगेच पाठ करून घ्या. दुधामध्ये युरिया किंवा स्टार्च टाकतात. आजकाल बऱ्याच त्या अशा छोट्या छोट्या किट्स आलेल्या आहेत, लिटमस पेपरसारखे छोटे छोटे पेपर असतात आणि ते जर आपण दुधामध्ये टाकलं तर आपल्याला कळतं की ह्या दुधामध्ये युरिया मिक्स केलेला आहे का. त्यावरनं तुम्ही लक्षात ठेवा की दुधामध्ये भेसळ कशाची आहे, भेसळयुक्त पदार्थ म्हणजे युरिया आणि स्टार्च. स्टार्च कशाचं एक्झाम्पल होतं, कोणत्या कार्बोहायड्रेटचं? पॉलिसॅकराईड. ठीक आहे. लाल तिखट जे असतं त्याच्यामध्ये विटेची पूड आणि लाल भोपळ्याची भुकटी पण टाकलेली असते. काळी मिरी जी असतात त्यामध्ये पपईंच्या बिया दोन्ही सारख्या दिसतात म्हणून त्याची भेसळ केली जाते. आईस्क्रीममध्ये धुण्याचा सोडा आणि कागदाचा लगदा टाकलेला असतो. तर आपला हा धडा संपलेला आहे, पण याच्यावरती खूप इंटरेस्टिंग असे क्वेश्चन्स आपल्याला बघायला मिळू शकतात. लगेच आपण क्वेश्चन्स सुरू करूया. ठीक आहे. फर्स्ट क्वेश्चन, कार्बोहायड्रेट्स मुख्यत्वे कोणत्या मूलद्रव्यांपासून बनलेली असतात? म्हणजे कार्बोहायड्रेट्समध्ये कोणते कोणते सबस्टान्सेस आहेत, लेक्चरच्या एकदम स्टार्टिंगला मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हायड्रोजन आहे, हायड्रोजन, नायट्रोजन नाही, हे ऑप्शन गेलं. कार्बन आहे, नायट्रोजन नाही, हे ऑप्शन गेलं. कार्बन आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, सी आन्सर आपलं बरोबर आहे. ठीक आहे. पुढे, खालीलपैकी कोणते एक मोनोसॅकराइड आहे? असेच क्वेश्चन्स येऊ शकतात तुम्हाला. ठीक आहे. आता आपण टाईप्स बघितले कार्बोदकांचे, आपण टाईप्स बघितले, पण आता त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या टाईप्सचे पण काय काय एक्झाम्पल्स आहेत ते पाठ करून चला. तर मोनोसॅकराइड सेल्युलोज नाही, स्टार्च तर पॉलिसॅकराइड आहे, ग्लुकोज मोनोसॅकराइड आहे. आपलं आन्सर हे आहे. आणि सुक्रोज जे आहे ते डायसॅकराइड होतं. पुढचा क्वेश्चन, डोळ्यांचे संरक्षण करण्यास आणि हाडे व दात निरोगी ठेवण्यास कोणतं जीवनसत्व मदत करतं? डोळ्यांचं संरक्षण, हाडं आणि दात हे म्हणल्यावरती आपल्याला व्हिटॅमिन डी आठवतं, पण त्याच्यासोबत जेव्हा डोळे येतात तेव्हा तुम्ही ए आन्सर म्हणजेच जीवनसत्व B1, vitamin B1 answer देऊन पुढे जायचं. ठीक आहे. खालीलपैकी कोणते जीवनसत्व स्नायू व हृदयाच्या योग्य कार्यासाठी उपयुक्त आहेत? कोणते आहेत ते? जीवनसत्व B1, जीवनसत्व C, जीवनसत्व D आणि जीवनसत्व के. अच्छा सॉरी, इथे आन्सर आपलं ए आहे. हां, जीवनसत्व ए तिथे पण बघितलं होतं आपण, ए आहे. इथे आन्सर आपलं जीवनसत्व B1 आहे.
पुढे, चरबीयुक्त अन्न ऊर्जा समुद्र, हा लक्षात ठेवा तुम्ही, ऊर्जा समुद्र म्हणतात चरबीयुक्त अन्नांना, ऊर्जा समुद्र म्हणतात. तर चरबीयुक्त अन्न ऊर्जा समुद्र का मानलं जातं? त्यामध्ये पाणी असतं, खूप इलॉजिकल असं ऑप्शन बनवलेलं आहे. ते हळूहळू पचतं, हे ऑप्शन तर बरोबर आहे, ते सेंटेन्स जे आहे ते बरोबर आहे, पण ह्या क्वेश्चनचं ते आन्सर नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे की बाबा 1 ग्राम कार्बोहायड्रेट जर आपण सेवन केलं तर आपल्याला 4 किलो कॅलरीज ऊर्जा मिळते. तसंच आपण 1 ग्राम प्रथिने म्हणजे प्रोटीन जर आपण सेवन केलं तरी आपल्याला 4 किलो कॅलरीज ऊर्जा मिळते. पण जर आपण 1 ग्राम हे चरबीयुक्त पदार्थ यांचं सेवन केलं तर 9 किलो कॅलरीज आपल्याला मिळतात. म्हणजेच काय झालं, हे जे याच्यातले 4 आहेत जे यांच्यामध्ये पण होते ते तर यूज झाले आणि जे उरलेले 5 किलो कॅलरी आहेत ते आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवलेले आहेत आणि त्यामुळे आपण म्हणतो की ते हळूहळू पचते. ते ऑप्शन त्याच्या जागी ठीक आहे, पण ह्या क्वेश्चनचं ते आन्सर नाही आहे. पुढचं ऑप्शन काय आहे, ते प्रति ग्राम अधिक किलो कॅलरीज पुरवतं, जे की ह्या तुम्हाला एक्सप्लेनेशनमध्ये कळेल. आणि म्हणून आपण म्हणतो की ते अन्न म्हणजे ऊर्जेचा समुद्र आहेत. कोण, तर हे चरबीयुक्त अन्न आणि त्यामध्ये जीवनसत्वे असतात. हे तर प्रत्येका जेवणामध्ये विटॅमिन्स असतातच, हे पण इलॉजिकल ऑप्शन आहे. ठीक आहे. पुढे, खालीलपैकी कोणते खनिज शरीराच्या सर्व भागांमध्ये ऑक्सिजन पोहोचण्यासाठी आवश्यक आहे? लेक्चरच्या स्टार्टिंगला सांगितलं मी, आयर्नची महिलांमध्ये कमतरता आपल्याला बघून येते आणि त्यामुळे आपण ॲनिमियाच्या आयर्न फॉलिकल्सच्या ज्या टॅबलेट्स आहेत त्या महिलांना फ्रीमध्ये गव्हर्नमेंटनीच ती एक स्कीम आणलेली आहे, ती देतो. म्हणून याचं आन्सर आयर्न that is लोह आहे. पुढे, खालीलपैकी कोणती जीवनसत्वे पाण्यात विरघळणारी म्हणजे वॉटर सॉल्युबल आहेत? जीवनसत्व ए आणि डी वॉटर सॉल्युबल आहेत का? नाही, ती वॉटर इनसॉल्युबल आहेत. जीवनसत्व ई आणि के पण नाही. जीवनसत्व बी सी आन्सर आहे, तरी आपण चौथं बघू. जीवनसत्व सी तर बरोबर आहे पण ए येणार नाही, म्हणून आपलं आन्सर आहे C. Okay, A D E K he water insoluble आहेत, बी सी ही वॉटर सॉल्युबल आहेत. ठीक आहे, तर यासोबतच आपला हा धडा इथे संपत आहे. यानंतरचा धडा खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, हाडांशी रिलेटेड आहेत, प्रत्येका हाडांचे आपल्याला नावं दिलेले आहेत आणि MPSCमध्ये पण ह्या धड्यावरती खूप क्वेश्चन्स बघायला मिळतात. ठीक आहे, तर भेटूया आपण उद्या. Thank you, thank you so much.